नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S O दोन हजार पंधरा, नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक कोणते? एक ऑक्सिटोसिन, दोन वासोप्रेसिन, तीन ॲड्रेनालिन, चार थायरॉक्झिन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक ऑक्सिटोसिन. पुढील P Y Q S T I दोन हजार तेरा, रिकामी जागा ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्रवते. एक लालोत्पादक ग्रंथी, दोन यकृत, तीन स्वादुपिंड, चार जठर ग्रंथी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन यकृत. पुढील P Y Q S T I दोन हजार बारा, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? एक यकृत ग्रंथी, दोन लालोत्पादक ग्रंथी, तीन स्वादुपिंड, चार जठर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक यकृत ग्रंथी. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा, खालीलपैकी कोणत्या प्रकारचे फूल हे सपुष्प वनस्पतीमध्ये प्रगतिशीलतेचे प्रतीक मानले जाते? एक एकांटी फुलं, दोन नियमित प्रकारचे फुलं, तीन अनियमित प्रकारचे फुलं, चार द्विलिंगी प्रकारचे फुलं. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन अनियमित प्रकारचे फुलं. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा, जीवाणूमधील प्रजननाची सर्वात प्रभावी पद्धती रिकामी जागा आहे. एक मुकुलायन, दोन पुनर्जीवन, तीन द्विखंडन, चार युग्मिक एकत्रीकरण. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन द्विखंडन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.